नाशिकच्या यवल्यामध्ये उन्हाळा कांदा संपल्यानंतर लाल कांद्याला चांगली मागणी असते सध्या लाल कांद्याचे दर हे तेजीत असून चोरट्यांनी आता शेतकऱ्यांच्या शेतात काढून ठेवलेल्या कांद्यावर डल्ला मारायला सुरुवात केली आहे येवला तालुक्यातील शिरसगाव लोक येथील सुभाष उत्तम पाटील यांच्या शेतात विक्रीसाठी काढणी करून ठेवलेल्या कांद्यापैकी पाच क्विंटल कांद्याची चोरी झाली आहे सध्या कांद्याचे दर हे पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल असून एकूण तीस हजार रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती शेतकरी सुभाष पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे डी एस फोर मराठी न्यूज साठी दीपक सोनवणे यावला मी सुभाष उत्तम पाटील सिरसगाव लौकी यावला तालुका यावला तालुका नाशिक जिल्हा येथील रहिवासी आहे तरी बाजार शेतातील काल लाल कांदे काढायचे चालू होते तर अज्ञान चोरट्याने रात्रीच्या सुमारास ते लाल कांदे चोरून नेले याची सकल चौकशी व्हावी आणि कांद्याला बाजारभाव जास्त असल्यामुळे चार ते पाच हजार रुपये कांद्याला बाजारभाव होते आणि चार ते पाच क्विंटल कांदे माझे चोरी गेले त्या चार ते पाच क्विंटल कांद्याचे वीस ते पंचवीस हजाराचे माझ्या कांद्याचे नुकसान झाले तर त्याची पोलिसांनी योग्य चौकशी करावी